तुमचा डोका त्या ठिकाणी ठिकाणावर आहे का? आणि आज मला विचारावं असं वाटतं की आमच्या अबिलाल दादा या ठिकाणी 8 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करताय, पोटात या ठिकाणी अन्नाचा एक कणही नाही. आणि मग या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेतील सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी तुम्हाला विचारतोय, सरकारचा डोका आता तरी ठिकाणावर आहे का? आणि या ठिकाणी या योजनेतील सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत सुखदेव निकम, जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगरच्या वतीने या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी जर दादांच्या केसाला जरी धक्का लागला तर हरामखोर सरकार या ठिकाणी एक सुद्धा रस्त्यावर या ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थी दिसू देणार नाही, एवढी ताकद यामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. कुणीतरी आता म्हटलं की संख्या दाखवा, राजकीय सरांना विनंती या ठिकाणी एवढी संख्या दाखवा, दाखवा सर, फिरवा एकदा माहिती. या संख्येमध्ये सरकारला सांगतो की या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी एकटा आलोय, घरी आई वडील झाले 3, बायको 4, मुलं 5, मुलगा एकच आहे पण 5 झाले एकूण. शाळेत विद्यार्थी शिकताय आमच्या आधिपत्याखाली कमीत कमी 1000 आणि 1000 विद्यार्थी संख्या आणि आम्ही 5, 1005 या ठिकाणी होतोय. आणि विचार करा, या ठिकाणी जर तुम्ही डोके मोजत असाल तर हे मोजू नका, हे मोजत असताना या ठिकाणी असणारे दर्दी लोक मोजा. मला वाटतं की या ठिकाणी रावणानं सुद्धा त्या ठिकाणी त्या हनुमानाला माकड समजलं होतं आणि त्या रावणाची लंका या ठिकाणी त्या एकट्या हनुमानानं जाळली होती, हे विसरू नका. आणि मला वाटतं सत्ता येते आणि सत्ता जाते, परंतु तुम्ही घेतलेला तो निर्णय इतिहास तुम्हाला त्या ठिकाणी आयुष्यभर त्या ठिकाणी लक्षात ठेवत असतो. किती दिवस या गरीब गोरगरीब मुलांचे खेळणार. आणि मला या ठिकाणी वाटतं की तुमच्याकडे हे रोजगार मागायला आलेले नव्हते, परंतु सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सत्तेवरती आला आणि आपण सत्तेवरती आल्यानंतर मला वाटतं की हे जे युवा प्रशिक्षणार्थी का हे अगोदर कुठेतरी कामाला होते आणि हे कामाला असताना त्यांना 24-24 25-25 हजार 35 हजारपर्यंत पगार होता. परंतु मला वाटतं सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तुमच्या एकट्याच्या भरवशावर या लोकांनी त्या 24,000ला लात मारली आणि कुठेतरी तीन तुकड्यांचा कैवारी एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी सत्तेवरती आलेले आणि पुढे कुठेतरी आम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही हा विश्वास त्या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मनात होता आणि तो विश्वास या ठिकाणी घेऊन ते युवा प्रशिक्षणार्थी योजनेत या ठिकाणी रुजू झाले. आणि आज जर त्या ठिकाणी या योजनेला कुठेतरी गालबोट तुमच्या मार्फत लागलं तर भविष्यात यातील एकही जण तुम्हाला या ठिकाणी भविष्यात माफ करणार नाही. आणि ज्या वेळेला हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला अन्याय करणारा मुख्यमंत्री म्हणून तुमचं नाव इतिहासात कोरल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
म्हणून मनापासून विनंती आहे की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, हा सर्व तुमच्यावर असणारा विश्वास आहे आणि हा विश्वास जर कुठेतरी वाया जाऊ द्यायचा नसेल तर सर्वात अगोदर तुम्हाला विनंती आहे की आमच्या दादांचं उपोषण या ठिकाणी तुम्ही तात्काळ थांबवावं. आणि यातच मला वाटेल की आम्हाला 50% न्याय मिळाला आहे, कारण म्हटलं जातं की लाख मेले तर चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि या ठिकाणी मला वाटतं की सर्वात अगोदर आमच्यासाठी महत्वाचं काय असेल तर माझा भाऊ या ठिकाणी अभिलाल दादा आम्हाला महत्वाचा आहे. या ठिकाणी सांगताना तुम्हाला सांगतो की बघा, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सत्ता तुमची, सत्ता येते आणि जाते हो, बरोबर आहे की नाही? सत्ता येते आणि जाते, परंतु ह्या ठिकाणी जर तुम्ही ह्या युवा प्रशिक्षणार्थ्यांचा जर मुद्दा या ठिकाणी विचारात घेतला तर या ठिकाणी अभिलाल दादांच्या या ठिकाणी या उपोषणाची साक्ष देऊन सांगतो की या महाराष्ट्रातील हे युवा प्रशिक्षणार्थी भविष्यात तुम्हाला भारताच्या पंतप्रधान पदापर्यंत नेल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढी ताकद आहे युवा प्रशिक्षणार्थ्यांमध्ये. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल, कदाचित महाराष्ट्राला जर या ठिकाणी भारताला जर महाराष्ट्रातील पहिलं नेतृत्व द्यायचं असेल तर मला वाटतं की सर्वात अगोदर कोणता प्रश्न सोडवला पाहिजे तर तो हा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या या मागणींचा सोडवला पाहिजे. मला वाटतं की या ठिकाणी मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की एका गावात या ठिकाणी चोरी करण्यासाठी चोर जातात आणि दारावरती लिहिलेलं असतं का युवा प्रशिक्षणार्थी, आणि ते त्या ठिकाणी चोर पुढे जातात आणि पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी एक चोर त्याला विचारतो, त्याचा सहकारी, का रे बाबा तू त्या युवा प्रशिक्षणार्थ्याच्या घरात का नाही गेला? कारण तो म्हणतो की त्यांचा 7-8 महिन्याचा पगार नाही मिळालेला तर ते आपल्याला काय देतील हे त्या चोराला माहिती आहे, मग तुम्हाला माहिती का असू नये. या ठिकाणी मला पुन्हा म्हणून म्हणावंसं वाटतं, दादा या ठिकाणी मी तुम्हाला मनापासून विनंती या ठिकाणी करणार आहे की या ठिकाणी हे सरकार आता थोडंसं झोपेचं सोंग घेत आहे आणि जर या ठिकाणी आपण सुद्धा, मला वाटतं की मी इतका मोठा नाहीये की तुम्हाला या ठिकाणी सल्ला देऊ शकेल, परंतु एका लहान किंवा मोठ्या भावाचा सल्ला म्हणून मी तुम्हाला मनापासून विनंती करतोय की आम्हाला आता तुम्ही हवेत आणि आपण जर तुम्ही राहिला तर मला वाटतं की आपण हा संघर्ष एवढ्या लवकर सोडणार नाही. कदाचित प्राण गेला तर चालेल, परंतु हा संघर्ष आपण सोडणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. आणि आमच्या जवळपास 3000 2903 3000 या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्माननीय तुमचे जे गुरुवारी असतील त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी उपोषण सोडवावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी फक्त विनंती करणार आहे. बाकी तो तुमचा अधिकार, परंतु आम्हाला तुम्ही हवेत आणि कायम आंदोलनात वगैरे सक्रिय असताना मला माहिती की तुमच्या शरीरावर हे जे 8 दिवसात जे परिणाम होतील ते भविष्यात तुम्हाला खूप या ठिकाणी त्रासदायक ठरतील. आणि मला वाटतं की आपल्याला कदाचित यानंतर नोकरी मिळेल, परंतु यासाठी तुमच्यासारखा लढवय्ये नेता आमच्याकडे असला पाहिजे आणि तो नेता टिकवायचा असेल तर ह्या लहान भावाची आणि संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची तुम्हाला विनंती की दादा आपण या ठिकाणी उपोषण कुठेतरी थांबवावं अशी विनंती या ठिकाणी करणार आहे. आणि कविताताई असतील, कन्या म्हणजे माझी पुतणी भाग्यश्री असेल, दादा असेल, या सर्वांच्या कुटुंबाच्या या त्यागाला या ठिकाणी महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थी कधीही विसरणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो. या ठिकाणी आमच्या वैजापूर तालुक्यातून नावं सांगण्याचं कारण असं की कुठेतरी संख्या जर सरकार संख्या पाहत असेल तर किती जण आलेले हे पण सांगतो. मला वाटतं की आत्ताच कन्नडचे आमचे भाऊ पण आलेले, म्हणजे एकाच जिल्ह्यातील किती किती व्यक्ती एका एका वेळेला इथे येत आहेत. तर स्वतः मी, त्यानंतर महेश भाऊ निकमे, Bharat Hole sir, Ganesh Rajge sir, Vikram Walke sir, Vishal Kawade sir, अनुराधाताई निकम, अमृताताई कवडे.